म्हणजे तुम्ही झक मारायची, वर बसायचं आणि त्या बिचाऱ्याला तकलीफ द्यायची. इकडे दोनशे लोक बसतील एवढी जागा ना शिल्लक खाली. मी असंच आहे, रोजगार हमी काम कमी निम्यात तुम्ही आम्ही. मी असंच आहे, बंगल्यावाल्याला संडास मंजूर, संडासवाला मेला वाड्याला. त्याला बारीक आहे का आता कुठं आलं तर ध्यानात ठेवा. सगळ्या कमिटीला गायक वादक गुणीजन मंडपवाले माईक सिटीवाले कीर्तनाला बसलेले महिला पुरुष बचत गटाच्या बाया, अंगणवाडीच्या बाया, कामाला जाणाऱ्या बाया, महिला आघाडीच्या बाया, सासऱ्याला उपाशी मारणाऱ्या बाया, कॉलेजच्या पोरी, पळून जाणाऱ्या पोरी, बापाला इज्जत दाखवणाऱ्या पोरी, कीर्तनाला बसले दा कीर्तनाला बसलेले दारुडे बिरुडे बेवडे बिवडे जुगारे बिगारे, आकडा लावणारे, मटका खेळणारे, मी प्रियशीच्या बहिणी भावाचा मार खाणारे, बापाला उपाशी मारणारे. उद्या कोणी म्हणाय नको आपलं नाव घेतलं नाही. आणि आजच्या कीर्तनाला सुरुवात. मग तुम्ही म्हणाला आतापर्यंत चाललं काय होतं? आजही तुम्ही सप्त्यातल्या सगळ्या पंक्ती वाचा, गरीबाच्याच आहेत, श्रीमंत नाही घालत पंगत. त्यांचं जळालं नालायकांचं, ते लई भंगार. श्रीमंत माणसं फक्त माझी लाल करा, या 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 बसा आमच्या बोकांडी बस. ए ए माझी बा ए माझी भाषा नाही, माऊलीची ओवी आहे. मी ए ओव्यांप्रमाण पाठ पर्यंत देणार तुम्हाला. माऊलीची ओवी आहे. एक सप्त्यात पंगत घालणाऱ्यांचं कौतुक करावं, ते गरीबाचं. श्रीमंत कधी घालती नाही, श्रीमंताचा विषय नाही. आजही दान धर्म गरीबच करतोय. आजही गरीब आहे घरात जा, पंधरा माणसाचा स्वयंपाक पंधरा मिनिटात, पिठलं भाकर पण दणकून. हे श्रीमंत हलकट माणसं मोजीत. पाच सांगितलं सहावा वाढला, संपल्या चपात्या. आणि त्याची बायको म्हणते निवांत जेवा. ताटल्या खाता का निवांत जेवा? हा पंधरा मिनिटं ताटली वाजितो तरी वरानी येईन. हा एवढ्या चपात्या वाढीती का शेतकऱ्याला? तो चांगला गांजा प्याला तर बैल बसितो, तो या चपात्याचं काय घेऊन बसली का तू? याडपाट नाही तर. हे शेतकऱ्याच्या बायकोला चहा ठेवायला वा, तांब्याभर पाणी डायरेक्ट पातेल्यात होती ती. ही दरिद्री तशी नाही श्रीमंताची. अगं पाजी तीच का आला संगण्याचं आहे तुला. हे शेतकऱ्याच्या घरात अजून आरुळी देऊन चहा येतो, अनारे चहा वजन आहे. हे श्रीमंत हलकट खिडकी जवळ जाते. आय I अरे सांग ना दोन चार, काय मुळ्यात दुखात का तुझं, सांग दोन चार. आणि मग ते मॉडेल येतं चहा घेऊन, केस बिस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जोडून आमुष आली काय ना आज, जोडून आमुष.
सास है ना.
अरे शेतकऱ्याच्या घरात चहा प्यायचं म्हणजे कपातून बशीत, या हलकटांच्या घरात कपाट डोकायला लागत चहा. एक सप्त्यात दुसरं कौतुक करावं पंक्तीला येणाऱ्यांचं. का पंगत कोणी घालील, माणसं नको का जेवाया. पण प्रत्येक गावात काय झालंय, जुनी मंडळी झाली नंगाट, पोरांना जमूनच देती नाही. पोरानं टाळ घेतला का म्हातारडं उठलं गाप. ते पोर म्हणलं बोंबलू नको, हा टाळ तू बाई वाड्यावर या, कुठं तुझ्या नादी लागला तुला? हा मी बाईच्या नादी लागन पण तुझ्या नादी लागायचं नाही. काय कर महाराज, आता बोलू नये. प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये नऊ बाया, नऊ लोक जर असले तर दोन येड्या का होईना बाया घ्यावा लागत आहे, प्युअर येड्या. चाल ग बाई चाल, तिला विचारलं सई <laughs> राष्ट्रगीत पाठ नाही, झेंड्याजवळ उभी राहती. काय झालंय महाराज? ए मग गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये दोन येड्या का होईना बाया घ्याव्या लागतात, तेव्हा इथून पुढे गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये दोन पोरं घ्यायचा. जुनी मंडळी जरा बाजूला सरका, जरा पोरा स्वरांना करू द्या. गण तुमच्या मसनात गावऱ्या गेल्या आता. तरी म्हातारडे म्हणत्या इच्छा आहे, फाशी घे ना तुझी इच्छा काय, तोर मरतो आता. ग्रामपंचायतीचा फॉर्म भरायला गेला, पेनच टेकानं, सहा अर्ज फाटले सहा. तो ग्रामसेवक म्हणला फॉर्म नका भरू तुम्ही, का फॉर्मच संपले तर काय भरित. वय झालं, विषय सोडून द्यायचा. हा हे ना पोर पोरं सोडला का. आणि उलटी जुनी मंडळी काय म्हणते माहिती का, त्यांना जमन का, तुम्ही काय सोन्याचा धूर काढला तर ते काढायचे रे, तुम्ही खिडक्या खाल्या ते चौकटी खातील, पण सगळे मिळून खाना. तुम्ही तुम्हीच लावून धरायचं, कायम तुम्ही तुम्हीच लावून धरायचं. उलट दोन वेळा सरपंच झालेल्या माणसानं तिसऱ्यांदा फॉर्म भरू नये, भरू नये. शानपणात त्यांना सांगावं, पोरांनो आमचं बास, तुमचं तुम्ही पहा, अडचण आली तर मला सांगा. तुमचे पोर फोटो लावतील ग्रामपंचायतीत, पण लई किडा. एकदा माझी इच्छा आहे, एकदा एकदा माझी इच्छा आहे, एकदा मी सरपंच झालो ना. का आला माणसं माराय होतो का तू सरपंच? नाताची बिस्किट चोरीतून तुला का आला सरपंच व्हायचं? विनोद नाही महाराज. वॉर्निंग बेल झाली का पुरवणी बांधावा.